नमस्कार, Vinay Kothawade Vlogs पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत आमच्या आजी, ज्यांना आम्ही प्रेमाने अक्का म्हणतो. आज ते आपल्याला बनवून दाखवणार आहे खानदेशी चानके फुनके. आपण दोन व्हिडिओ टाकले होते आजींचे, त्याला प्रचंड असा रिस्पॉन्स मिळालेला आहे. एका एक व्हिडिओमध्ये आपण बनवलेले होते लोणचे, आजी कसं बनवतात त्यांनी दाखवलं होतं, आणि खारे शेंगदाणे. आणि बरेच मला प्रतिक्रिया येत होत्या की आजींकडून आज नवीन नवीन पदार्थ आम्हाला जाणून घ्यायचे, त्या कशा बनवतात. आम्ही रिक्वेस्ट केली होती आजींना आणि त्यांनी पण आपल्या रिक्वेस्टचा मान ठेवलेला आहे आणि आज ते आपल्याला बनवून दाखवणार आहे चानके आणि फुनके. जर तुम्ही जुने व्हिडिओ बघितले नसतील तर त्या व्हिडिओच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो आहे, ते नक्कीच आवर्जून जाऊन बघा आणि कमेंट्स करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आणि आजींनी बनवलेले जे पदार्थ आहेत ते घरी बनवून नक्की बघा. बनवून दाखवणार आहे आज आम्हाला.
मी तुम्हाला चानके आणि फुनके हा पदार्थ मी करून दाखवणार आहे.
चानके आणि फुनके काय असतात?
हां, कढीमध्ये कोणी कोणी कढी गोळे म्हणतात. ते फक्त हरभऱ्याचे डाळ भिजत घातलेली असते. त्याचे मी मिक्सरवर तुम्हाला वाटून दाखवणार आहे आणि ते गोळे त्याच्यामध्ये सोडून दाखवणार आहे. आणि दोघं तिघं डाळी, अर्धी अर्धी वाटी मठाची, मुगाची, तुरीची डाळ.
हे काय काय आहे?
हां, हे पहा, ही आहे मठाची डाळ आणि मुगाची डाळ मी रात्री भिजत घातलेली होती. आणि आता ही हरभऱ्याची डाळ ही भिजत घातलेली आहे. तुरीचीही डाळ टाकायची वाटल्यास तर. आणि आपण हे ते मिक्सरवर वाटून दाखवणार आहे मी आता. हां.
आणि हे खानदेशात खूप फेमस आहे ना?
आणि हे फक्त कढी करता ही हरभऱ्याच्या डाळच स्पेशल आहे. त्याचेच ते बनवून ते आपण आता कढी गोळ्यामध्ये टाकणार आहे, कढीमध्ये.
ओके, आता सुरुवात करणार आहोत आपण कसे बनवतात ते.
हां, आता हे हरभऱ्याची डाळ आणि हे सर्व डाळींचं सर्व मिक्सर केलेलं होतं, तेही वाटून दाखवलेलं आहे. आणि आता हां, आणि आता हे मी याच्यामध्ये 5-7 लोक खातील.
वा, मिक्सरवर वाटून घेतलं ना तुम्ही? बरं. आणि हे किती? बरं, 5-7 लोक खातील असं बनवतोय आपण.
हां, असं मी हां.
एक एक वाटी घेतलं होतं ना?
हो हो. आता ही एक वाटी आता फुनक्यांकरता केलेलं आहे मी. आता त्याच्यात तिखट, मीठ, जिरं, हिंग सर्व आता हे टाकून दिलेलं आहे.
याच्यात काय काय टाकलं तुम्ही?
कोथिंबीर, तिखट, मीठ, जिरं, हिंग, हां, आणि हे आता मी सर्व करून एकत्र करून आता हे काढून घेणार आहे, मिक्स करणार आहे सर्व.
ओके, मिक्स करणार. हे चवीनुसार टाकलेलं आहे तुम्ही.
हां, ज्याला जसं आवडेल त्या त्या पद्धतीने चवीनुसार आपण ते टाकणार आहे.
ओके,
आणि आता थोड्या वेळाने आपण ते आता हे असे या पद्धतीने असे लांब लांब मी आता हे असे पद्धतीने मी गोळे करणार आहे.
याला म्हणतात फुनके,
याला म्हणतात फुनके,
जे आपण कढीमध्ये टाकणार आहोत, बरोबर ना?
हां, हे आता कढी उकळून झाल्यानंतर मी हे ते गोळे, कढी गोळे म्हणता, कोणी फुनके म्हणता, ते मी सोडणार आहे.
ओके. आणि हे आहे चानके.
हा, हे म्हणतात याला. हे सर्व डाळींचं मिक्सर केलेलं आहे. ते त्याच्यातही मी आता तिखट, मीठ, हळद, तुम्हाला सांगू जिरं, कोथिंबीर चवीनुसार सर्व मी हे टाकून दिलेलं आहे. आता हे बी काढून मी आता हे याच्यामध्ये चवीकरता कांदा चिरलेला आहे आणि ते कांदे चिरून आणि मी हे चानके बी करणार आहे.
ओके. आणि हे आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं असतं ना हे?
हो हो, कारण काय आहे, आपण नेहमी नेहमी तेच एका पदार्थ खातो, त्याच्यापेक्षा हे वेगळे एखाद दिवशी मुलांना बी आवडता, आपण त्याच्याकरता ही केलेले आहेत.
डाळी खूप. आता आजी बनवत आहेत फुनके. बनवायची पण एक कला आहे, बघून घ्या. आजी, हे थोडं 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 पीठ घेऊन बनवायचं आहे ना?
हां
फुनके.
हां, फुनके हे वाटलेले होते ना हरभऱ्याची डाळ, हां, त्याचे मी आता हे कढी गोळे आता करते फुनके.
बरोबर बरोबर. कढी गोळे म्हणतात कोणी, तर कोणी फुनके म्हणतं.
हां, ते आता फुनके मी आता करून आता कढी उकळली का मग हे त्याच्यामध्ये सोडणार आहे.
ओके. कढी तर आपल्याला रेग्युलर बनवतात ते, ती रेग्युलर कढी बनवायची ना?
हो हो, थोडी पातळ करायची ती.
थोडी पातळ करायची फक्त.
आता ही कढी करते मी आता, ही थोडी नेहमी आपण करतो ना त्याच्यापेक्षा ही थोडी पातळ करायची, म्हणजे काय आपल्याला ते फुनके टाकायचे आहेत ना त्याच्यामुळे, पण चांगली उकळू द्यायची.
बर.
जर समजा कढी जर चांगली उकळली नसेल आणि हे जर फुनके टाकले तर ते विरघळून जातात, त्याच्यामुळे चांगली कढी उकळू देते. नंतर मग मी तुम्हाला हे फुनके टाकताना दाखवते. आता ही कढी उकळून झालेली आहे. मी आता हे आता त्याच्यामध्ये फुनके टाकणार आहे. हे पाहिजे आता टाकते मी.
वेगवेगळीच टेस्ट येते कढीला.
हो हो, आता गॅस पेटवलेला आहे. आता मी त्याच्यावर तावा ठेवून आता थोडंसं या ताव्यावर मी आता तेल टाकणार आहे. तेल सर्वीकडे टाकल्यानंतर मी आता हे जे वाटलेलं आहे ना हरभऱ्याच्या डाळचं पीठ, ते मी आता हे चानक्यांना टाकणार आहे.
अच्छा, गोल गोल करून घ्यायचे हा.
हो हो, आपल्याला जसे मोठे वाटले मोठे, जाड, ज्या पद्धतीने आवड आहे ज्याची त्याची, आणि एक असं छिद्र पाडून द्यायचं त्याला, म्हणजे तेल त्याच्या बरोबर जिरतं ते. हे पहा,
आजी, तुमचं वय 83 आहे आणि तुमचा एवढा उत्साह आहे, तुमच्या सेहत का राज क्या है आपके?
तुम्ही बाहेरचं अन्न जास्त, पाव भाजी हे जे प्रकार आहेत आता मुलांना ते जास्त आवडतात. बायांना आता सर्व्हिसवाल्या बायांना वेळ मिळत नाही असं करायला, त्याच्यामुळे ते आता खाऊ शकतात, त्याच्याबद्दल काही वाद नाही.
बरोबर आहे. म्हणजे तुम्ही घरचंच खात आलेले आहे.
हां, आम्ही आता सर्व घरचं, आम्ही वरवंटा पाटा पूर्वी जे होतं आम्ही ते वाटून करायचं, आता ती पद्धत नाही आहे. आता सर्व नवीन निघालेलं आहे मिक्सर हे, त्याच्यामुळे ते लवकरही होतं.
बरोबर आहे. चला
हे पाहिजे आता झालेलं आहे. मी आता हे असं उलट करणार आहे. आता ते झालं नाही अजून. आता आपली कढी बी उकळून राहिले एकीकडे. ही पा,
दाखवा. हां,
हां हे पा, याला म्हणता फुनके. आता ही थोडीशी पातळ आहे, आता झाल्यानंतर शिजल्यानंतर ती ॲटोमॅटिक घट्ट होऊन जाईल.
ओके. सो आपण खरंच नशीबवान आहोत. आपण आपल्याला आजींच्या हातच्या सर्व रेसिपी जे आहेत त्या व्हिडिओच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला समजता आहेत कशा बनवायच्या. खजिना आहे ॲक्च्युली हा. हे बघा, आमच्या आजींनी किती छान भाकरी देखील बनवलेली आहे. ही भाकरी देखील आपण याच्याबरोबर खाऊ शकतो
हे पा, या भाकरीबरोबर एकदम सुंदर लागतंय कढीबरोबर फुनके, हे चानके.
एकदम. आणि कोणती आहे भाकरी?
हां, ही पा, ही आता कळण्याची भाकरी केली.
ही कसली आहे? कळण्याची आहे.
आमच्याकडे कळण्याची भाकर आवडते म्हणून, नाही तर कोणी ज्वारीची बाजरीची ज्याला जी आवडेल ती ते करायची.
अच्छा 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 अच्छा, बरोबर बरोबर. सो भाकरी पण बरोबर पण हे छान लागतात. हे ॲक्च्युली हेल्दी फूड आहे. सर्व तुम्हाला डाळी साळी वगैरे जे आहेत त्या सर्व त्या माध्यमातून तुमच्या सेवनामध्ये येतात. काय नाही. सो आता हे तयार झालेले आहेत आपले चानके. या साईडला कढी देखील तयार झालेली आहे फुनकेंसहित. आता आपण ती टेस्ट करणार आहोत. आणि ही आहे भाकरी. जसं आजींनी सांगितलं आपल्याला, कळण्याची भाकरीसोबत देखील आपल्याला हे जी कढी आहे ती छान लागते. तुम्हाला जी प्रकारची भाकरी आवडते, ज्वारीची, बाजरीची, तुम्ही त्याच्याबरोबर करू शकतात. आपण टेस्ट करणार आहोत आजींनी बनवलेले चानके फुनके. आणि जसं आजींनी सांगितलंय, भाकरी देखील छान लागते. आपण भाकरी पण बनवलेली आहे सोबत. ही आहे कळण्याची भाकरी. अप्रतिम लागतात, वेगळीच टेस्ट येते. जर आपण हे कढी आपण रेग्युलर खाल्ली आणि जर ही फुनके टाकून खाल्ली, अप्रतिम लागतात. आणि जर चानक्याबरोबर खाल्ली तर अप्रतिमच. जेणेकरून आपल्याला जे आहेत सर्व प्रकारचे जे जीवनसत्व जे म्हणतो आपण ते आपल्याला ह्या आहारातून जाऊ शकतात आपल्या. आणि लहान मुलांसाठी देखील खूप चांगलं असतं, टेस्टी लागतं. नक्की ट्राय करा, अप्रतिम डिश आहे आजींनी बनवलेले चानके आणि फुनके. सोबत भाकरीबरोबर देखील तुम्ही ट्राय करू शकता.
आजींनी आपल्याला लोणचं बनवायचं देखील शिकवलेले आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी जसं तुम्हाला सांगितलं ती लिंक टाकतो आहे लोणच्याची आणि खारे शेंगदाण्यांची. आणि अजून आजींकडून तुम्हाला काय काय बघायची ला आवडेल ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. आपण रिक्वेस्ट करूया आजींना की ते देखील आम्हाला शिकवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्त तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, खात पीत राहा, त्याच्याबरोबर थोडा व्यायाम देखील करत राहा. धन्यवाद.